आज गडहिंग्लज शहरातील विविध नागरी समस्यावर मार्ग काढण्यासाठी पालिकेसमोर भाजपच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. गडहिंग्लज शहरात सध्या विविध नागरी समस्या नागरिकांना भेडसावत असून नागरिकांना त्यांचा सामना करावा लागत आहे. शहरात सध्या जागोजागी अस्वच्छ कचरा, सांडपाणी, गैरवेळेत नळाचे पाणी, खड्ड्यांचे साम्राज्य, डासांचा त्रास, औषध फवारणी, सार्वजनिक शौचालयांची दुरवस्था आदी समस्येमुळे नागरिक हैराण झाले आहेत. या सर्व समस्यांचा निपटारा लवकरात लवकर करण्यात यावा यासाठी गडहिंग्लज भाजपाच्या वतीने आज पालिका मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांना निवेदन देण्यात आले. तत्पूर्वी भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पालिका परिसरात जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. तर नागरिकांच्या समस्या मुख्याधिकाऱ्यांच्या समोर चंद्रकांत चव्हाण, प्रीतम कापसे यांच्यासह आदी कार्यकर्त्यांनी मांडल्या. तसेच यावेळी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नजीकच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असून प्रभाग रचना गुगल मॅपनुसार व शासनाच्या आदेशानुसारच करावी. मतदार नोंदणीसाठी उपक्रम राबवावे जेणेकरून मतदानाचा टक्का वाढेल. कोणाच्याही दबावाला बळी पडू नये. निर्भय वातावरणात निवडणुका पार पाडाव्यात आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांची संख्या मोठी होती.